या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. एमआयडीसी गणेशनगर वसाहतीतील जागेवरील कुलमुखत्यार पत्र सिद्धरामप्पा तंबाखे यांनी पंधरा वीस वर्षापूर्वीचा वाद आता उफाळून आलाय. एमआयडीसी भागातील गणेशनगरमधील खुली प्लॉट जागा विक्री केलेले, ही जागा आता आमची आहे असं म्हणत सुनीता केंगनाळकर यांनी दावा केल्यानं खळबळ उडाली. कुलमुखत्यार केलेली व्यक्ती बोगस आहे. आमच्या सासूने दिलेला कुलमुखत्यार मंडल अधिकार आणि न्यायालयानं रद्द ठरवलेला असून ती जागा आमची आहे अशी धमकी देत जागा खाली करा अशा आशयाची तक्रार घेऊन रविवारी दुपारी गणेशनगरमधील जवळपास वीसहून अधिक प्लॉट धारकांनी एमआयडीसी पोलीस ठाणं गाठलं. या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांची गाठभेट घेऊन गणेशनगर भागातील नागरिकांनी घडलेलं आपबीती सांगितली. पोलिसांनी या प्लांट धारकांना लेखी लेखी तक्रार देण्याच्या सूचना मांडली. त्याप्रमाणे प्लांट धारकांनी त्यांच्याकडे लेखी तक्रार मांडली. दरम्यान गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी सिद्धरामप्पा तंबाखे यांनी दिलेली जागा बोगस आहे. सुनीता चंद्रकांत केंगनाळकर व विकास केंगनाळकर हे सध्या या जागेतील रहिवाशांना ही जागा आमची आहे, आमच्या सासूनी कुलमुखत्यार सिद्धरामप्पा तंबाखे यांना कोणत्याही प्रकारची कुलमुखत्यार पत्र दिलं नाही. आम्ही या जागेचे मूळ मालक असून या ठिकाणी जागा खाली करावी असा इशारा दिला. याबाबत मंडल अधिकारी आणि न्यायालयाने ही जागा आमची आहे याबाबत शिक्कामोर्तबच केलं असं सांगित या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना आपण सिद्धरामप्पा तंबाखे यांना आमच्या समोर आणून सोक्षमोक्ष करा असं सांगून झालेला कुलमुखत्यार रद्द ठरवला जात असल्यानं या भागात लाखो रुपये खर्च करून प्लांट खरेदी केलेल्या प्लॉटधारकाची दातखिळी बसली. प्लांटधारकांच्या नावानं सातबारा उतार्यावर नावं नोंद झालीत. महानगरपालिकेकडून टॅक्स वसुली केली जाते. एमएसईबी कडून रितसर लाईट दिलेली आहे. असं असतानाही आमची जागा बेकायदेशीर कसं असा प्रश्न आता या प्लॉटधारकांसमोर पडलाय. या सर्व शासकीय कागदपत्र बनवण्यापूर्वी वर्तमानपत्रातून जाहिरातीद्वारे जाहीर नोटीस दिलेली असताना त्यावेळी सुनीता केंगनाळकर व विकास केंगनाळकर झोपी गेले होते का असा प्रश्न प्लांटधारकांनी केला. आता या ठिकाणी जवळपास वीसहून अधिक प्लांटधारकांना धक्का बसलाय. यामध्ये रसिका कोडमूर, रामदास मुसपेट, पल्लवी कोटा, अंबिका येमूल, प्रमिला श्रीराम, हेमा पुकाळे, फारुख शेख, सतीश सिद्धुल, श्रीनिवास अंकम, व्यंकटेश सिद्धा, राकेश सिद्धा, अंबादास शिंदे, शेखर चिंताकिंदी, शेखर चिंताकिंदी, रमाकांत शेळवणे, श्रीहरी मंगलपल्ली, अंबुबाई कुमार कुंटला, श्याम व्यवहारे या प्लॉटधारकांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात सध्या तक्रार दाखल केली. या तक्रारीबाबत नेमकी काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं. कारण गेल्या वर्षी नीलमनगर भागातील आशप्पा कर्ली यांनी अशाच पद्धतीनं कुलमुखत्यार देऊन जागेची खरेदी विक्री केली होती. त्यावेळी ती- तेथील मूळ मालकांनी जागा आमचीच आहे अशी तक्रार मांडत त्या प्लॉट धारकांना जागा खाली करण्याचे आदेश दिल्यानं खळबळ उडालेली होती. यावेळी त्यांचे चिरंजीव माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली यांना अटक सुद्धा झाली होती. आता पुन्हा एकदा याच भागातील केंगनाळकर यांच्या जागेत हा प्रश्न निर्माण झाल्यानं हा प्रश्न आता पुन्हा एकदा चर्चेला आलाय. या ठिकाणच्या अनेक जागा या मोकळ्या आणि कुलमुखत्यार पद्धतीनं खरेदी विक्री झालेली आहे. त्यामुळे असे प्रसंग आता यापुढे वारंवार उद्भवू शकतात. म्हणून शासनाने याकडे जातीनं लक्ष देऊन येथील समस्या तातडीनं सोडवावी अशी मागणी येथील रहिवाशांनी व्यक्त केली आहे.
मेरा नाम आमिर शेख है, मैं गणेश नगर का रहवासी हूँ, बत्तूस स्कूल के पास है। जो वहाँ पे अभी जितनी भी मतलब जब लोग आ रहे हैं वहाँ पे रहने के लिए, वहाँ पे बांधकाम के लिए जो बांधकाम कर रहे हैं, तो अनीता किरणा करके बोल के है, उन्होंने आने आके सबको मतलब तकलीफ दे रहे हैं, क्योंकि वहाँ पे जो भी बांधकाम है बांधकाम नहीं करने का, यहाँ पे कुछ नहीं करने का, ऐसा दमदाटी कर रहे हैं। तो इसलिए हम सब जन मिल के आज चौकी को आए हैं। तो यही उम्मीद है कि आज अपना पुलिस कर्मचारी दम वजह क्या है कि वो वो बोलते हैं कि ये ज़मीन हमारा है, हालांकि हमारे सब ज़मीन पर है ना, नाम है, सब सात बारह पर नाम है, टैक्स का टैक्स भी भरते हैं, लाइट बिल भी है, सब कुछ है हमारा।
अ, दमदाटी क्यों कर रहे हैं, क्या वजह है?
और इसीलिए वो हमारे पर बोल रहे हैं कि अब बांधकाम नहीं करने का, कुछ नहीं करने का, ऐसा हम बोल रहे सब जन, हम बोल रहे वहाँ के ऐसा।
फिर सामने वाले का नाम क्या है? कौन दमदाटी कर रहा है?
उनका नाम अनीता केणाकर है और एक अनीता केणाकर उन्हें ही पता हमको।
और
हाँ,
अब आप पुलिस स्टेशन आए थे, क्या बोले पुलिस?
सुनिए, क्या बोले?
आप पुलिस स्टेशन आए थे, एम I D C में, क्या बोले पुलिस?
हाँ, उन्होंने बोले कि सब जना मिल के अर्ज दो एक, तो सब अर्ज देने के बाद हम आगे कार्रवाई करेंगे। हमसे यही उम्मीद है कि वो आगे से कार्रवाई हमारे इसमें हक में दे।
मी सुनील सुरेश कोडमूर, रहिवासी गणेशनगर, बत्तूल शाळेजवळ गवळी. आम्ही तिकडचे रहिवासी असून दोन हजार तेरा साली खरेदी केलेले आमचे प्लॉट आहेत. तर आत्ता सध्या आम्हाला केंगणाकरचे काही परिवारचे लोक तर तुमच्या हद्दीमध्ये सगळे अवैध बांधकाम आहे किंवा अवैध तुम्ही रहिवासी आहे म्हणून आम्हाला असं येऊन धमकी देत आहे. तर आम्ही त्यांना सगळे डॉक्युमेंट्स दाखवलेले आहे. आमचे सातबारावर नाव आहे, आमच्या नावानं टॅक्स येते येत आहे, आम्ही नळ भरत आहे, लाईट आहे, तरीसुद्धा ते लोक येऊन आम्हाला तिकडं त्रास देत आहे. तर याची सखोल चौकशी करून आम्हाला न्याय मिळावे, आम्ही तुमच्याकडनं अशी अपेक्षा करतो.
सध्या तुम्ही M I D C police स्टेशनला आले होते, मग पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
हां, पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की तुमचे मॅटर हे क्लिअर करू, अर्ज द्या म्हणून सांगितलेलं आहे. आम्ही अर्ज सुद्धा करणार आहे, तर ते पुढील नुसार कारवाई होईल म्हणून सांगितले.
मी धरतो, तुम्ही बोला बोला.
मी हेमा राजदीप पुकळे आहे. माझे बी गणेश नगरमध्ये प्लॉट आहे आणि मी आम्ही घेऊन तेरा वर्ष झाले. आता येऊन त्रास द्यायला लागले. दोन वर्ष झाले पत्रा मारलेला आहे, तरी पण एवढं गेट मारत आहे तर येऊन पाडते करते. काल कागदपत्र माझे ओढून घिसकावून घेऊन गेली, मारायला मारायला यायला लागली मला.
का बरं, काय विषय आहे नेमकं पूर्ण?
म्हणते तिचे प्लॉट आहेत म्हणते सगळे.
तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे ना?
आहे की ओरिजिनल. आता झेरॉक्स घेऊन ओढून पळून गेली माझ्याकडनं.
मग ते त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही काय?
त्यांच्याकडचे मला का माहिती राहणार?
काय म्हणतात मग आता ते?
त्यांनी काय म्हणते ते पाडायलाच पाहिजे सगळं. मी न- वरनं ऑर्डर आणले म्हणजे विकताना आम्ही गप बसले, टॅक्स भरलो आम्ही, सगळं केलं.
टॅक्स कुणाच्या नावावर आहे?
माझ्या नावावर आहे.
काय नाव त्यांच्या समोरचं?
समोरच सुनीता केंगणाळकर.
बोल.
माझं नाव अशोक आहे. माझ्या नावावरती जागा आहे, सात बारा उतार आहे.
कुठे?
ते आपलं तंबाखे, आपलं गणेशनगर, गणेशनगरपाशी आहे माझं.
हा.
तिथं बांधकाम काढण्याचा विचार आहे. आता विचार काय, बांधकाम काढायचं होतं, काढल्यावर त्यांनी ते सुनीता केळाकर येऊन दमदाटी करायला.
कोण आहे सुनीता केळकर?
काय की त्यांचा पाहुणे आहेत की काय की ते माहीत नाही आपल्याला.
का पण दमदाटी करतात ते?
दमदाटी तिथं ते जागा माझा आहे, तुम्ही इथं करायचं नाही, ते विकलं गेलेलं आहे जागा असं बोलू लागले.
हा. सात बारा उतार्यावरती कुणाचं नाव आहे?
माझं नाव आहे हे सात बारा उतारावर माझ्यावरती नाव आहे.
आज तुम्ही या पोलीस स्टेशनला आले होते एम I D मध्ये, मग काय सांगितले पोलिसांनी?
हा आलो होता, त्यांनी एक अर्ज लिहून द्या म्हणले.
हा.
हा,
अजून विचार. ओके.
माझं नाव अशोक आहे. माझा जागा होता, माझा जागा माझ्या मित्राला दिलो. माझ्या मित्राला दिल्यावर माझं सात बारावर उतारावर नाव आहे. त्यांनी आता एक जोता बांधून आपलं ते काय बोर्ड नावावरती बोर्ड ठेवायचं होतं, ते मला घेऊन दमदाटी करून आम्हाला ते जागाच्या मालकला मारायला.
हा.
असं दमदाटी माझ्या नावावर होतं, त्यांच्या नावावर आम्ही केलो.
जागा कुणाच्या नावावर आहे? हा. मग कोण येतं आता?
हा, तंबाखे मा तंबाखे मालकपाशी आम्ही घेतलेलं आहे. सात बारा उतारावर आमचे नाव आहे आणि टॅक्स पावती पण आहे माझ्या.
हा. जे आता तुमच्यावर दमदाटी करतात त्यांचं नाव काय?
दमदाटी करताय, दमदाटी दमदाटी करताय.
नाव काय?
हे आमच्या आमच्या ते ना पेर ते.
वाघचौरे ऍक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericson insurance T P A private limited company, heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti X general insurance, Liberty general insurance, unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय. याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाघचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण ॲलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Waghchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे सोलापूर.
अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Waghchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.